तर लाडक्या बहिणींना आताची मोठी बातमी, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुन्हा एकदा सरकारने ekyc चालू केली आहे. तर 31 मार्च 2026 ही आताची शेवटची तारीख आहे. तर लाडक्या बहिणींनो, शेवटची तारखेचा विचार न करता लगेचच आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा CSC केंद्र किंवा अधिकृत पोर्टलवरती आपली ekyc पूर्ण करून घ्या. परंतु ekyc कोणी करायची आहे? तर ज्या लाडकी बहिणीने ekyc करताना ज्यांनी ऑप्शन चुकीचे निवडले होते, ज्यांनी होय नाही हे चुकीचे ऑप्शन निवडले होते, त्यांनाच ही ekyc करायची आहे. नाहीतर ज्यांना रेग्युलर हप्ता चालू आहे त्यांनी ekyc केली तर त्यांचे हप्ते बंद होऊ शकतात. मग तर चला तर मग स्टेप बाय स्टेप आपण ekyc कशी करायची आहे आपण पुढे बघूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच तुमच्यासाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग पुढे आपण ekyc कशी करायची आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर सुरुवातीला आपण पहिल्यांदा लॅपटॉपच्या स्क्रीनवरती जाऊया. तिथे तुम्हाला गुगल सर्च करायचं आहे आणि तिथे ladkibahin.maharashtra.government.in site search करायची. सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिली जी साईट दिसते त्या साईटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे असे साईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर बघा इथे एक ऑप्शन आलेला आहे की ही KYCची संधी फक्त त्या लाडक्या बहिणींना आहे ज्या लाडक्या बहिणींकडून eKYC करताना चुकीचे पर्याय निवडलेले गेले आहेत. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तिथे eKYC करण्यासाठी जो ऑप्शन आला आहे तर तिथे लाडकी बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर बघा खाली तुम्हाला एक ऑप्शन आलेले आहेत की मी सहमत आहे आणि मी सहमत नाही. तर मी सहमत आहे त्याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे तो मोबाईल नंबरला OTP जाईल, जो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्याला OTP जाईल, तर तुम्ही तिथं तो OTP टाकून द्या. टाकून दिल्यानंतर बघा तुम्ही तिथं तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तिथे ऑप्शन दिसत आहेत. तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे बघा ऑप्शन दिसत आहेत की एचा जो ऑप्शन आहे ती माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा नाही, तर तुम्हाला इथे नाही दाखवायचं आहे तुम्हाला. आणि दुसरा जो ऑप्शन आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेपासून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे किंवा नाही, तर तुम्हाला पण इथे नाही ऑप्शन निवडायचं आहे. आणि बघा खालती पण एक तुम्हाला टिक मार्क करायची आहे की उपरोक्त अ क्र अ ए बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी मी सक्त कारवाईस पात्र राहीन. याच्यावरती पण तुम्हाला टिक मार्क करायचे आहे, कारण ते टर्म अँड कंडिशन आहे, तर तुम्हाला टिक मार्क करून तुम्ही सबमिट करायचे आहे. तर सबमिट केल्यानंतर बघा तुम्हाला इथे ग्रीन जी स्क्रीन आहे ती तुम्हाला दिसते आहे. तर बघा सबमिट केल्यानंतर तुम्हाला लगेच इथे पॉपअप ओपन होत आहे की सक्सेस, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही KYC पूर्ण करायची आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.